कुटुंबातून आलेला कार्यकर्ता अतिशय संघर्षाने त्यांनी सांगितलं की ही शाळा सुरू करत असताना जे काही कष्ट त्यांना घ्यावं लागले, मुळात आप्पासाहेबांच्या डोक्यात एखादा विषय आला की तो तडीस नेल्याशिवाय ते राहत नाही. तो राजकारणातला असो किंवा कुठलाही विषय असो, आम्ही त्याचा अनुभव मागच्या 5 वर्षापासून घेतोय. आप्पासाहेबांचा स्वभाव, कुठलीही जबाबदारी टाकली तर आप्पासाहेब कधीच नाही म्हणत नाही. एखादा विषय सांगितला, माझ्या निवडणुकीमध्ये जिथं जिथं अवघड आहे तिथं तिथं आप्पासाहेबांकडे जबाबदारी टाकली की ते एकदम परफेक्ट करायचे. आणि अतिशय या ठिकाणी काटेकोरपणे, प्रामाणिकपणे दिलेल्या जबाबदारीला न्याय देण्याचं काम आप्पासाहेब करत असतात. आज या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या भागातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आप्पासाहेबांवर प्रेम करणारे मंडळी, नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. मला विश्वास आहे सर, तुमचं राजकीय करिअर खूप मोठं आहे, परंतु पुढच्या काही वर्षामध्ये आप्पासाहेब अजून एखाद्या बिल्डिंगच्या उद्घाटनाला तुम्हाला बोलवतील. या शाळेचं रूपांतर महाविद्यालयामध्ये ते केल्याशिवाय राहणार नाहीत, आम्हाला विश्वास आहे. कारण त्यांनी एखाद्या विषयाला सुरुवात केली तर ते झोकून देऊन काम करतात. आणि माळशिरस तालुक्यामध्ये सर, आम्ही या तालुक्यामध्ये जे काही एक फुगा केला होता, या तालुक्यात असं होतं, या तालुक्यात तसं होतं, अशा पद्धतीची एक आख्यायिका केली जायची किंवा या तालुक्यात यांना काही 5-10 हजार मतं पडतील, परंतु माझा कर्मावर विश्वास आहे. कर्म चांगलं केलं तर त्याला फळ 100% भेटतं. मागच्या 5 वर्षामध्ये या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली सर आम्ही, आणि त्याचं फळ म्हणून या ठिकाणी 24 फेऱ्या आमच्या इथं निवडणुकीच्या असतात. हे 22व्या फेरीपर्यंत घाम पुसत होते. ही वेळ माळशिरस तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेने इथल्या असणाऱ्या प्रस्थापितावर आणली. याचं कारण आप्पासाहेबांसारखे निष्ठावान शिलेदार माझ्यासोबत होते. अनेक कार्यकर्ते ज्यांनी या ठिकाणी जीवाचं रान केलं, स्वतःची निवडणूक आहे अशी निवडणूक लढले. त्यामुळे आप्पासाहेबांनी सांगितलं की या संस्थेला ट्रान्सफर करायला मदत केली किंवा जे जे विषय आहेत त्या विषयात रामभाऊंनी मदत केली. आप्पासाहेब तुमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहायचं नाही, मग ते आमदारकीला काय करायचं? त्यामुळे तुम्ही जी मेहनत केलेली आहे, खासदारकीच्या निवडणुकीला मी सर तिकडे गुंतलो, सोलापूर लोकसभेला मला पार्टीने सांगितलं की तुम्ही लढायचंय, मी त्या ठिकाणी गेलो, परंतु मी इथं नसताना आप्पासाहेब असतील, सोपान काका असतील, इथले सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी की इथली खिंड लढवत होते. अतिशय दहशतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न समोरच्या लोकांनी केला. सरकार आमचं येतंय आणि आता आम्ही मंत्री होतोय म्हणून यांनी कपडे शिवून ठेवले, परंतु सर त्या टेलरकडे हे परत फिरकले सुद्धा नाही. त्या ठिकाणी कपडे गेले, सरकारही त्यांचं गेलं, आपलं सरकार पूर्ण ताकदीने महाराष्ट्रात आलं.
आणि निश्चित मला विश्वास आहे की भविष्यामध्ये या तालुक्याला भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभा राहील. सर, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या थोडे जवळ आहे, कर्जतच्या पलीकडे तुमचा मतदारसंघ तसा जवळ आहे, तुमचं आमच्या तालुक्यावर लक्ष असू द्या. आम्ही एका या तालुक्यातल्या सो कॉल्ड म्हणतोय सर, या तालुक्यातल्या सो कॉल्ड प्रस्थापितांशी आम्ही आता संघर्ष करतोय आणि भविष्यात जोपर्यंत या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ वाड्या वस्त्यावरती, गावात, खेड्यापाड्यात त्या ठिकाणी फुलवत नाही, तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही. इथल्या असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करत राहू. आणि सर, आज जी ही इमारत आपण सुरू केली आहे, आप्पासाहेब, खरं तर आपलं अभिनंदन आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या ठिकाणी त्रिशताब्दी वर्षानिमित्त या इमारतीचं लोकार्पण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचेच वंशज म्हणून राम शिंदे सर यांच्या हस्ते होत आहे. त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी या संस्थेला मोठं यश भेटो, या संस्थेचे अधिकाधिक शिक्षण संस्था सुरू व्हावेत, अधिक शिक्षण संकुल सुरू व्हावेत, ही माझ्या वतीनं आप्पासाहेबांना आणि त्यांच्या सर्व ट्रस्टीजना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.